नमस्कार, मी sushil kulkarni. आपण पाहताय Analyser. आज आपण एका अशा महोत्सवाविषयी, अशा महाकुंभाविषयी जाणून घ्यायला आलो ज्या महाकुंभाचं आयोजन महाराष्ट्रातल्या माणसांनी दक्षिण भारतामध्ये केलं होतं. खरं तर याला ITC, international temple conclave असं म्हटलं जातं. आंतरराष्ट्रीय मंदिर महोत्सव, याला पुढे महाकुंभही म्हटलं गेलं. या महाकुंभाचं आयोजन तिरुपतीमध्ये केलं गेलं होतं. तिरुपती हे भगवान व्यंकटेशाचं ठिकाण. खरं तर या महोत्सवामुळे काय काय साधलंय आणि हे महोत्सव का होतात, या आधीचा जो महोत्सव झालाय तो सरसंघचालक मोहनजी भागवत यांच्या उपस्थितीमध्ये झालेला आहे आणि हा दुसरा ज्या महोत्सवाला 3 राज्यांचे मुख्यमंत्री, वेगवेगळ्या राज्यातले मंत्री यांची उपस्थिती होती. मुळात ही कल्पनाच ज्यांच्या डोक्यातून आली आहे त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, तुम्ही प्रत्येक जण मला विचारत असता, बोलत असता, एक 2-4 माणसांची नावं महाराष्ट्राच्या राजकारणात नेहमी निघतात. त्यामध्ये देवेंद्र फडणवीसांनी जवळ केलेली कोण कोण, तर एक प्रसाद लाड काय करतायत, दुसरं प्रवीण दरेकर काय करतायत आणि अजून काही नावं आहेत अशी जी ही माणसं काय करतायत. म्हणून विचार केला की चला, ज्यांच्याविषयी आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये अनेक प्रश्न आहेत त्या माणसांना विचारूया, कारण तेच त्या अशा स्वरूपाचे महोत्सव आयोजित करतायत. मी स्वागत करतो प्रसाद लाड साहेबांचं. सर स्वागत आहे आपलं, खूप खूप स्वागत आहे. अनेक प्रश्नांना घेऊन आलोय, अनेक प्रश्नांची उत्तरं खूप मोकळेपणाने आपल्याकडून हवी आहेत. तर एक मुद्दा मांडला जातोय तो म्हणजे तुमच्या आता मंदिरांच्या महाकुंभाचा. हे दुसरं महाकुंभ झालंय. प्रसाद लाड खरं तर राजकारणातलं एक चर्चेतलं नाव, यशस्वी नाव असं मी म्हणणार नाही, कारण जोपर्यंत अजून आ प्रसाद लाडचं ना प्रसाद लाड होत नाही तोपर्यंत त्याला मी यशस्वी म्हणणार नाही. पण राजकारणात एक अनोखं यश तुम्ही मिळवलेलं आहे. या सगळ्यामध्ये ही मंदिर महोत्सवांची कल्पना तुमच्या मनामध्ये कशी आली?
खरं तर सुशीलजी, आपण इंटरव्ह्यू घेताय म्हटलं तर माझ्या मनामध्ये अनेक असे प्रश्नचिन्ह निर्माण झाले. आणि सुशील प्रश्न विचारणार, त्याचं योग्य उत्तर नाही गेलं तर निश्चित कार्यक्रम हा पक्का आहे.
नाही असं
जोक पार्ट. पण खरं सांगायचं झालं तर मी 2004 साली सिद्धिविनायक मंदिर न्यासाचा विश्वस्त होतो. त्या काळामध्ये सिद्धिविनायक मंदिर न्यास हे मोठं संस्थान होतं, पण उत्पन्न कमी होतं. आणि अशा कालावधीत मंदिराचं उत्पन्न कसं वाढवता येईल, मंदिराची प्रसिद्धी कशी करता येईल, मंदिराला आणखी मोठं कसं करता येईल, या अनेक विषयावरती मी चर्चा करायचो. अनेक विषयावरती मी ते द्यायचा प्रयत्न करायचो. आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना मला काही गोष्टी लक्षात आल्या त्या या महत्त्वाच्या होत्या. त्याच्यापैकी एक महत्त्वाची गोष्ट होती ती म्हणजे मंदिर न्यासाचा विचार आणि प्रसार. भक्तिभावाने प्रत्येकजण मंदिरात येतच असतो, पण भक्तीबरोबर शक्तीही जोडलेली असते. मंदिराचं व्यवस्थापन हे फार मोठं असायला पाहिजे. सिद्धिविनायकमध्ये अंगारिकी चतुर्थीला एका दिवशी 15 लाख 18 लाख लोक दर्शन घेतात, त्याचं व्यवस्थापन कसं असलं पाहिजे. नार्मल्य जे आपण टाकतो, हार फुलं निर्मल्य वगैरे, त्याचा आपण जाऊन पाण्यात टाकायचं काम करतो, त्याचा उपयोग कसा केला जाईल, त्यातून खत निर्मिती कशी केली जाईल.
निर्मल,
लोक भक्तिभावाने आणून तूप, साखर, अनेक गोष्टी आणून देतात, त्याच्यातून मग लाडूची निर्मिती कशी करता येईल आणि अनेक विषय माझ्या मनात प्रश्न होते. आणि मग 2004, 5, 6 साली मी एक मंदिर व्यवस्थापन समितीच्या राष्ट्रीय स्तरावरती एक कार्यक्रम करण्याचा ठरवलं आणि त्या पहिल्या कार्यक्रमाला रामदेव बाबा आले होते. त्यावेळेला तत्कालीन कैलासवासी मुख्यमंत्री विलासराव देशमुख होते आणि त्यांना माझी संकल्पना खूप आवडली. माघी गणेशोत्सव आणि मंदिराचं संमेलन असे दोन कार्यक्रम त्या काळात मी सुरू केले. दुसऱ्या कार्यक्रमाला तेव्हाच्या केंद्रीय मंत्री रेणुका चौधरी, सांस्कृतिक पर्यटन मंत्री आल्या होते आणि दोन्ही कार्यक्रम अतिशय यशस्वी झाले. आणि काय माहीत नाही कोणाच्या तरी मनात पाल चुकचुकली आणि मी धर्माचा प्रसार प्रचार चालू केला की काय, आणि अशा माध्यमातून मग ते कार्यक्रम मला बंद पाडायला भाग पडले. परंतु माझ्या मनामध्ये सातत्याने एक विषय सुशील होता की हा जो विषय आहे हा हिंदुत्वाचा विषय निश्चित आहे, हा भक्तीचा विषय निश्चित आहे, पण यामध्ये 10 प्रमुख मुद्दे माझ्या डोक्यात. त्यापैकी पहिला मुद्दा जो माझा होता तो प्रशासन आणि आर्थिक व्यवस्था. कारण मंदिराचं प्रशासन आणि आर्थिक व्यवस्थापन जर नीट नसेल तर त्या पैशाचा विनियोग चांगला होत आणि तो विनियोग चांगला व्हावा, प्रशासन चांगलं व्हावं, यासाठी अनेक मोठ्या मंदिरांनी
मी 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 10 मुद्दे तुम्ही सांगण्याआधी एक मुद्द्यावर तुम्हाला थांबवतो आणि एक प्रश्न विचारतो. म्हणजे तुम्ही आता भाजपत आलेले आहात, भाजपचे दुसऱ्यांदा विधान परिषद सदस्य होत आहे, म्हणून हा हिंदुत्वाचा मुद्दा आला असं नाहीये. तर तुम्ही जेव्हा काँग्रेस सरकारच्या काळामध्ये ह्याच्यावर होतात तेव्हा सुद्धा मंदिरांचं व्यवस्थापन आणि मंदिरांचे विषय आणि या सगळ्यांचा विषय तुमच्या डोक्यात होता असंच आहे ना ते, की आत्ता आल्यावर आलंय?
निश्चितपणे तसंच आहे. आणि सुशील, तुम्हाला सांगताना मला आनंद होतोय, कदाचित तुमच्या कॅमेऱ्यासमोर पहिल्यांदा जात असेल. मी खरं तर प्रमोदजी महाजनांच्या सहवासात मोठा झालेला कार्यकर्ता, त्यामुळे हिंदुत्व आणि हिंदुत्वाशी निगडीत विषय हे माझ्या पहिल्यापासून मनातच राहील. विचारधारा कोणाची किती असो, कोणी किती सेक्युलर म्हणो, पण जोपर्यंत हिंदुत्वाची नाळी तुमच्याशी जोडली जात नाही तोपर्यंत तुम्ही हिंदुस्थानी किंवा भारतीय होत नाही, हे माझ्या मनामधली फार क्लिअर कट संकल्पना होती. पण पर्याय नव्हता.
परंतु ह्या विषय मी तेव्हापासून म्हणजे 2004, 5, 5, 6, 6, 7, 7, 8मध्ये मी सातत्याने ताणून धरला. त्याच्यानंतर मोदीजींचं सरकार आलं, त्यावेळेला मी राज्यमंत्री दर्जा, मला 5.5 वर्ष मी म्हाडाचा अध्यक्ष होतो, राज्यमंत्री म्हणून काम करत होतो. त्या काळात देखील देवेंद्रजी महाराष्ट्राचे अध्यक्ष होते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून मला ज्या काही मदतीच्या भूमिका घ्यायला लागत होत्या, ज्या पद्धतीने त्या आम्ही कायम घेत राहिलो. जाणता राजासारख्या अनेक कार्यक्रमाला मी त्यावेळेला सहकार्य केलं. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांची राज्यामध्ये भूमिका, छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा जी काँग्रेसने खराब केली होती ती जाणता राजाच्या माध्यमातून मोठी करण्याचा प्रयत्न त्या काळात केला गेला आणि त्याच्यामध्येही माझा सहभाग होता. मग रामलीलासारखे उत्सव असतील, असे अनेक कार्यक्रम त्या काळात काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये असताना देखील मी करायचा प्रयत्न केला. रामदेव बाबांच्या माध्यमातून अनेक कार्यक्रम मी महाराष्ट्रात केले. परंतु ज्या वेळेला मोदीजींचं सरकार आलं आणि 2017-18मध्ये देवेंद्रजींनी मला 16मध्ये आमदार केलं, त्यानंतर का नाही आपला जुना विषय आपण पुढे आणून मोठा करावा आणि मंदिर व्यवस्थापन, मंदिर प्रशासन, मंदिराची आर्थिक स्थिती, मंदिराचे कायदेविषयक सल्ले, मंदिराचे चॅरिटी कमिशनरचे विषय, मंदिराची स्वच्छता, सुरक्षता, पवित्रा राखण्यासाठीचा प्रयत्न. त्याच्यानंतर सगळ्यात मोठा माझा विषय होता C2Cचा, म्हणजे common man to common man, common मॅनचा पैसा कॉमन मॅनपर्यंत कसा पोचता येईल. आणि त्यामध्ये मग मेडिकल हेल्प असेल, एज्युकेशन हेल्प असेल, अडॉप्शन असेल, पुस्तक पेढी असेल, शाळांना दत्तक घेण्याच्या योजना असतील, डायलिसिस सेंटर असतील, कॅन्सर सेंटर असतील, मेमोग्राफिक सेंटर असतील, ह्या कशा मंदिर व्यवस्थापनातून उभ्या करता येतील हा महत्त्वाचा विषय होता. यामध्ये एक विषय मी सांगावा की नाही सांगावा मला माहीत नाही, परंतु सिद्धिविनायकाला असताना मी 82 लाखाची एक कॅन्सर मेमोग्राफिक व्हॅन 5 विकत घेण्याचा निर्णय घेतला आणि त्या ग्रामीण भागामध्ये फिरून ग्रामीण भागातल्या महिलांना स्तनाचा कॅन्सर जो होतो त्याच्यावरती प्राथमिक उपचार त्या मेमोग्राफिकमधनं कळतो. त्यासाठी त्या ग्रामीण भागात फिरतील, ग्रामीण भागात फिरून त्याचा उपचार होईल आणि माझ्या आई बहिणींना त्याचा उपयोग होईल, यासाठी माझा तो प्रयत्न होता. याच्यामागची भावना देखील मी तुम्हाला सांगतो. <coughs> माझी स्वतःची आई ब्रेस्ट कॅन्सर निवारली, त्यामुळे जर जनतेच्या पैशातून जनतेला मदत झाली तर त्याचा उपयोग होईल म्हणून मी केलं आणि तेव्हाच्या राज्य सरकारने माझा तो प्रस्ताव नाकारला, काही गरज नाही म्हणाले करायची. म्हणजे अशा प्रकारच्या विकृत बुद्धीतून चालणारं सरकारबरोबरही मी काम केलं. आणि या व्यतिरिक्त माझा कॉमन माणसाचा पैसा कॉमन माणसापर्यंत जर पोहोचला तर प्रत्येक मंदिराने अशा प्रकारची व्यवस्था उभी केली तर प्रत्येक शहर, प्रत्येक भाग, प्रत्येक गाव, प्रत्येक ग्रामीण भागात ज्या ठिकाणी मंदिर आहे तिकडची अर्थव्यवस्था सुधरू शकते, तिकडची आर्थिक व्यवस्था सुधरू शकते, सामाजिक व्यवस्था सुधरू शकते, तिकडच्या मुलांना शिक्षण मिळू शकते. मुलांना शिक्षण मिळालं तर ते व्यवसाय करू शकतात, नोकरी करू शकतात. IAS, IPS, IRS राज्य सरकारमध्ये नोकरीला येऊ शकतात. एखादं मंदिर व्यवस्थापन मोठं उभं राहिलं तर त्या ठिकाणी व्यवसाय उभा राहतो. मग हॉटेलपासून, टुरिझमपासून, रेस्टॉरंटपासून, मेडिकलपासून, जनरल स्टोअरपासून, ट्रान्सपोर्टेशनपासून सगळे व्यवसाय उभे राहतात. आणि एक मंदिर तुमचा GDP गावाचा वाढवतो, तालुक्याचा वाढवतो, तो जिल्ह्याचा वाढवतो आणि तो राज्याचा वाढवतो. आज मंदिराची जर तुम्ही अर्थव्यवस्था पाहिली देशाची तर ती 5.5 ते 6 लाख कोटीची अर्थव्यवस्था. ही अर्थव्यवस्था मंदिरात आलेली डोनेशन्स आणि गोल्ड ही जर केंद्र सरकारच्या विकसित भारतबरोबर जोडली गेली तर विकसित भारताचं 2047 स्वप्न 2037मध्येच पूर्ण होईल याची मला खात्री. त्यामुळे या अनेक विषयावरती, त्याच्यानंतर ग्रीन टेम्पलची एक संकल्पना माझ्या डोक्यामध्ये होती. मंदिरांनी जर सौर ऊर्जेच्या माध्यमातून स्वतःची एनर्जी जर डेव्हलप केली तर ती आजूबाजूच्या गावाला, परिसराला, शेतकऱ्याला देऊ शकते. मंदिर स्वतः ग्रीन टेम्पल होऊ शकतं. पुरातन काळातली मंदिरं आहेत ती चांगल्या प्रकारे डेव्हलप होऊ शकतात. मोठ्या मंदिरांनी छोट्या मंदिरांना दत्तक घेतलं. आपण 1230चा इतिहास पाहिला तर हुमायूं बाबरपासून अकबरापर्यंत मंदिरांवर हल्ले झाले. छत्रपती शिवाजी महाराजांनी कैक मंदिरं निर्माण केली. देवी अहिल्याबाई होळकरांनी 300 मंदिराचं पुनर्निर्माण केलं, ज्यापैकी काशी विश्वेश्वराचं आपण नाव घेतो. आज काशी विश्वेश्वर मंदिर जे देवी अहिल्याबाईंनी निर्माण केलं, 300 मंदिर असे देवी अहिल्याबाईंनी निर्माण केले. यावर्षी त्यांचा 300वा जयंती उत्सव आहे. तर का नाही त्यांना आठवण करून आपण अनेक अजून 300 मंदिरं निर्माण करा. असे अनेक प्रश्न माझ्या मनामध्ये होते आणि मग ते घेऊन मी देवेंद्रजींकडे गेलो. आम्ही त्याच्यावर अभ्यास केला. जवळजवळ 56 देशापैकी 30 देशामध्ये माझी लोकं गेली. माझी पत्नी त्याच्यामध्ये पूर्ण टाईम वेळ देते. गिरीश कुलकर्णी नावाचे माझे सहकारी आहेत, ते पूर्ण वेळ देतात. त्यांना आर्थिक मदत देण्याचं काम मी करतो. आणि आम्ही त्याच्यामध्ये जवळजवळ 25,000 मंदिराचा जगभरातला डेटा काढला. त्यापैकी 5,500 लोकांनी आमच्याबरोबर सहभागी ऑन पेपर झालेले. आणि मग 17 देशातली लोकं आमच्या मागच्या कन्व्हेन्शनला देखील होते आणि ह्या कन्व्हेन्शनला देखील. आणि अशा प्रकारे हा एक संकल्प घेऊन आम्ही परमपूज्य मोहन भागवतजींकडे 2022मध्ये गेलो. कारण 20, 21, 22 हा कोविडचा काळ होता, त्याच्यात आम्ही काही करू शकलो नाही. म्हणून मग आम्ही 22मध्ये मोहनजींना भेटलो आणि 23मध्ये पहिला मंदिराचा महाकुंभ आम्ही काशीमध्ये केला. अनेक लोकांचा प्रश्न होता की तुम्ही काशीत का केलं, तुम्ही तर महाराष्ट्रातले. पुराणत्वामध्ये असं बोललं जातं की शिवशंकरांनी स्वतःसाठी एक नगरी वसवली, ती काशी होती, बनारस होती. गंगेच्या तटावरती 3 संगम, गंगेची आरती आणि साक्षात शिवशंभू शंकराचं दर्शन या ठिकाणी तो कार्यक्रम व्हावा. योगायोगाने पंतप्रधानांचा मतदारसंघ होता आणि महाराष्ट्रातल्या माणसाने महाराष्ट्रात काहीतरी केलं तर त्याचं फार लोकांना आश्चर्य नसतं. पण राज्याच्या बाहेर जाऊन संपूर्ण अखंड भारतातील जगभरातील देशातील मंदिरांना एकत्र बोलवणं, साऊथच्या लोकांना नॉर्थ भारतात येऊन दर्शन घडवणं, तिथे त्यांच्याकडनं गंगा आरती करून घेणं, हा एक वेगळा उपक्रम करण्याचा प्रयत्न. आणि मग मी जे सांगितलेले 10 विषय होते याचा तिथे चर्चा करणं, उहापोह करणं, त्याच्यामधनं मार्ग काढणं, एक मंदिर दुसऱ्या मंदिराशी जोडणं. आपल्याला आश्चर्य वाटेल सुशीलजी, जी साक्षात आपण 51 महाज्योतिर्लिंग पकडतो, एकमेकाशी एकमेकाचा संवादच नव्हता, अष्टविनायकाचा एकमेकाशी संवाद नव्हता, ज्योतिर्लिंगाचा एकमेकाशी संवाद नव्हता. त्याच्यामुळे अशा प्रकारे ज्या वेळेला आम्ही हा संमेलन केलं तेव्हा लोक एकमेकाशी बोलायला लागले. आणि मग एक ज्योतिर्लिंग काय करते ते दुसऱ्या ज्योतिर्लिंगांना माहीत नव्हतं, एक महापीठ काय करते ते दुसऱ्या महापीठाला माहीत नव्हतं, एक अष्टविनायकापैकी गणपती काय करतो दुसऱ्या अष्टविनायकाला माहीत नव्हतं. या एकत्रित आल्यामुळे हा एकत्रित आम्ही सहभाग केला. आणि मग क्राऊड मॅनेजमेंट कसं असतं, लंगर मॅनेजमेंट कसं असतं, मग पंढरपूरचे गहिनीनाथ महाराजांनी तिथे स्वतः येऊन साक्षात ते पाहिलं, त्यांनी स्वतः मार्गदर्शन केलं. अमृतसरच्या शिरोमणी अकाल दलाच्या एका प्रमुख नेतृत्वाने येऊन तिथे लंगर मॅनेजमेंटबद्दल बोलले, सिद्धिविनायकाच्या लोकांनी येऊन क्राऊड मॅनेजमेंटबद्दल बोलले, लालबागच्या राजांनी क्राऊड मॅनेजमेंटबद्दल सांगितलं, एस्कॉन टेम्पलच्या प्रमुख गुरुजींनी येऊन तिथे गीताचा प्रसार प्रचार कसा करायचा याच्याबद्दल सांगितलं, जगभरात ते हिंदुत्वाच्या गीताचा प्रसार प्रचार कसा करतात ते सांगितलं. त्यांचं एक वाक्य मला अजूनही डोक्यामध्ये फार बसतं. ते म्हणाले, ब्रिटिशांनी मुघलांनी संपूर्ण देशातल्या देवाचं मूर्ती आणि सोनं आणि पैसा लुटला, एक गोष्ट लुटायची राहून गेली, जी होती भगवद्गीता. त्या भगवद्गीतेचा प्रसार आणि प्रचार आता आम्ही जगभर करतो.
वा. एक गोष्ट तुम्ही छानशी सांगितली की सगळ्या या मंदिरांचा जो विकास होता तो कशा स्वरूपाचा झालेला आहे. पण मला प्रेक्षकांनाही एक गोष्ट महत्त्वपूर्ण सांगायची आहे की या देशाला आपल्या ताब्यात घेण्यासाठीचा सर्वोत्तम मार्ग परकीय आक्रमकांनी कोणता मांडला होता, तर तो म्हणजे केवळ आणि केवळ मंदिरांवरच्या आक्रमणाचा. मंदिरं ताब्यात घेतली, उद्ध्वस्त केली की लोकांचं एकत्र येणं बंद झालं. त्यांनी जो मगाशी मुद्दा मांडला की सगळ्याच मंदिरांना एकत्र करून संवाद घडवला, मंदिरांमधल्या लोकांचं एकत्रीकरण बंद केलं की त्या राज्याला, भागाला आपल्या ताब्यात घेणं सोपं होतं, हे परकीय आक्रमकांना ठाऊक होतं. आणि नेमका हाच धागा पकडून तुमचं जे काम चाललंय ते खरोखरच खूप महत्वाचं आहे. या तिरुपती येथे झालेल्या अधिवेशनामध्ये एक गोष्ट महत्वाची होती, ते म्हणजे वेगवेगळ्या राज्याचे मुख्यमंत्री होते. या सगळ्या मुख्यमंत्र्यांच्या याच्यामध्ये तुम्हाला वेगळी वाटलेली गोष्ट कोणती होती? कारण प्रसाद लाडांना मी हा मंदिर समितीच्या अर्थानं पॉलिटिकल प्रश्न विचारतोय बरं का. म्हणजे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांची उपस्थिती ही स्वाभाविक आहे, म्हणजे मी देवेंद्र फडणवीसांच्या उपस्थितीला ग्लोरीफाय करण्याचा प्रयत्न करत नाहीये, ती स्वाभाविक आहे. ज्या माणसाचं सत्तारोहणच मंदिर, हिंदुत्व त्याच्या रक्षणासाठी झालेलं आहे, त्याच्यामुळे झालंय असं म्हणत नाही, त्याच्या रक्षणासाठी झालंय. एक महत्वाचा मुद्दा आहे, तेलुगू देसमचे चंद्राबाबू यांची उपस्थिती, ती उपस्थिती वेगळी कशी वाटली तुम्हाला? त्याचा काय फलित काय वाटलं याचा?
खरं तर सुशील, तुम्हाला मी सांगू का, हा कार्यक्रमच सदन भारतात होणं हे एक वेगळं विषय होतं. साऊथ भारतामधलं कल्चर काही वर्षापूर्वी वेगळं होतं, परंतु आता ते कल्चर हिंदुत्वाकडे, सनातन धर्माकडे वळायला चालू. म्हणजे माझ्या मागच्या काशीच्या संमेलनामध्ये सगळ्यात जास्त मंदिरं जर कुठली होती तर ती साऊथची होती. आणि त्या वेळेपासून माझ्या मागे लोकं लागली होती आणि तिरुपती बालाजी टेम्पलने आम्हाला होस्ट केलं. आणि सगळ्यात मोठी गोष्ट होती की आंध्र प्रदेश सरकारने हे होस्ट केलं. त्यामुळे आंध्र प्रदेश सरकारचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू हे सनातन धर्माच्या हिंदुत्वाच्या कार्यक्रमाला उपस्थित प्रमुख पाहुणे म्हणून राहतात, त्याला होस्ट करतात. आणि त्यांचं भाषण जर तुम्ही पाहिलं तर त्यामध्ये किमान 4 वेळा त्यांनी हिंदुत्वाच्या प्रसार प्रचाराबद्दल, सनातन धर्माच्या केलेल्या कार्याबद्दल, मोदीजींनी एक है तो सेफ हैच्या दिलेल्या नाऱ्याबद्दल आणि एकंदरीतपणे साऊथ भारताचा हा जो विचाराचा पगडा जो पलटायला लागलाय आणि हिंदुत्व सनातन धर्माकडे यायला लागलाय. आता हा कार्यक्रम जो आता फक्त मंदिरांचा नव्हता, हा मंदिरं होती, गुरुद्वारे होते, बुद्धविहार होती, हरिराम हरेकृष्ण मंदिराची एस्कॉन टेम्पल होती, स्वामीनारायण मंदिर होती, जैन मंदिरं होती, काही मठाधिपती मठही होते, काही धार्मिक संस्था होत्या. या कार्यक्रमामध्ये गोविंदगिरी महाराजांसारखे प्रमुखही उपस्थित होते. आणि आकर्षाने जे आकर्षण होतं ते माननीय चंद्राबाबू नायडू यांचं प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती आणि त्यांचं भाषण आणि कार्यक्रमाचा समारोप हा चंद्राबाबूंचे चिरंजीव आणि मंत्री श्री नारा लोकेशजी यांच्या हस्ते त्याचा समारोप.
खरं तर ही खूप गोष्ट चांगली आहे की दक्षिण भारतात जिथून हिंदुत्वावरच आक्रमण झाली त्या संस्कृतीत हिंदुत्वाच्या बाबत हे सगळं चांगलं होऊ शकलं. तुमचा पहिला अनुभव तर खूप छान, माननीय सरसंघचालकांचीच उपस्थिती त्या सगळ्याला होती. आता हे किती वर्षात करायचा विचार तुमच्या डोक्यात आहे? काय काय प्लॅन आहेत पुढच्या सगळ्या, किंवा नुसतं अधिवेशन ते अधिवेशन असं न घेता मधल्या काळात काय?
नाही, खरं तर मधल्या काळात आमची एक 100 लोकांची टीम यावर सातत्याने काम करते. सातत्याने मंदिरांशी संपर्क करणं, मंदिराला AIच्या माध्यमातून जोडणं, ॲपच्या माध्यमातून जोडणं, मंदिरांना त्यांना कुठल्या कन्सल्टेशन असतील तर त्या बाबतीत मदत करणं, लिगॅलिटीमध्ये मदत करणं. आमच्याकडे ऑनबोर्ड लॉयर्स आहेत, आमच्याकडे ऑनबोर्ड चॅरिटी कमिशनरचे कन्सल्टंट आहेत, आमच्याकडे IT consultants आहेत, आमच्याकडे income tax related, GST related consultant आहेत. आम्ही लँड रेव्हेन्यूच्या विषयामध्ये सरकारशी कम्युनिकेशन करायसाठी मदत करतो. एखाद्याला लंगर मॅनेजमेंट चालू करायची असेल तर लंगर मॅनेजमेंटच्या बाबतीत आम्ही मदत करतो. एखाद्याला चांगलं व्यवस्थापन पाहिजे असेल तर व्यवस्थापनच्या बाबतीत आम्ही करतो. आणि सगळ्यात मोठी गोष्ट ही आम्ही जी सुरू केलेली आहे ही महाराष्ट्र राज्यामध्ये टेम्पल मॅनेजमेंटवरती आम्ही एज्युकेशन मॅनेजमेंटचा कोर्स चालू केला, जो Mumbai युनिव्हर्सिटी, वेलिंगकर युनिव्हर्सिटी आणि Pune युनिव्हर्सिटी यामध्ये चालू केला. आणि आता ह्या वर्षामध्ये जवळजवळ 61 युनिव्हर्सिटी हे आमच्याबरोबर MOU करतात. या माध्यमातून एम्प्लॉयमेंट तर जनरेट होईलच, परंतु प्रत्येक चांगल्या मंदिराला चांगलं व्यवस्थापन मिळेल. आणि म्हणून या मधल्या काळात आपण जे म्हटलं तर आता आम्ही कालच आंतरराष्ट्रीय मंदिर फेडरेशनची स्थापना करायची घोषणा केलेली. त्याच्यामध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावर कायदेतज्ञांची चर्चा चालू आहे, रिटायर्ड सुप्रीम कोर्टच्या जजची चर्चा चालू आहे, लिगॅलिटी लॉ फर्ममध्ये आम्ही ते बसवायचा प्रयत्न करतो आहे. आणि आमचा प्रयत्न राहील की पुढच्या 5 वर्षात जगभरातल्या 58 देशातील आणि संपूर्ण देशातील 25,000 मंदिरांना या फेडरेशनशी जोडायचं, एका ॲपशी जोडायचं, प्रत्येक मंदिराचा पूजापाठ आणि ह्या सर्व गोष्टी ऑनलाईन कनेक्ट करायच्या, मंदिराचे प्रश्न एकत्रित करायचे आणि एक फेडरेशन केंद्र सरकारने ॲडॉप्ट घेऊन एकत्रितपणे पुढे न्यावं हा माझा विचार आहे.
या सगळ्या मंदिरांच्या मध्ये एक गोष्ट प्रकर्षाने अजून जाणवते की काही गावांच्या मध्ये जुनी मोठी फार जागरूक अशी मंदिरं आहेत, काही छान हेमाडपंथी मंदिर आहेत, काही त्यांची कलाही खूप कलाकुसरही खूप सुंदर आहे, जी जुन्या मंदिरांच्या किंवा आर्किओलॉजिकल बोर्डाच्या अखत्यारीत सुद्धा येतात. या मंदिरांच्या विकासासाठी अशी मोठी मंदिरं काही हे घेणार आहेत का? काही त्यांचा वाटा काही असणार आहे? कारण अजून खूप छोटी छोटी मंदिरं व्यवहारस अवस्थेमध्ये सुद्धा पडून आहेत, त्याबाबत काय?
नाही, आता कालच चंद्राबाबू नायडूंनी तामिळनाडूमध्ये जाहीर केलं, आंध्र प्रदेशमध्ये जाहीर केलं की जवळजवळ 1300 मंदिरं ते दत्तक घेणार तिरुपतीच्या माध्यमातून.
आंध्र प्रदेशात
छोट्या मंदिराच्या पुजाऱ्यांना 20,000पर्यंत त्या मंदिराला ते डोनेशन पर मंथ देणार, ज्यातून पुजाऱ्याचे पैसे, मंदिराची डागडुगी आणि मंदिराची व्यवस्था ते उभी करणार. मला वाटतं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी टेम्पल टुरिझमच्या माध्यमातून पूर्ण देशामधल्या मंदिरांना एकत्रित करण्याचा जो प्रयत्न करतात, टेम्पल टुरिझमच्या माध्यमातून एक बजेट त्यांनी पुढच्या बजेटमध्ये द्यावा, हा आमचा त्याच्यासाठी प्रयत्न असणार आहे. त्याच्यासाठी आम्ही फेडरेशन तयार करतो. एक जर केंद्र सरकार 1000-2000 कोटीचा बजेट या छोट्या मंदिराच्या पुनर्जीवनासाठी, पुनर्निर्माणासाठी राज्य सरकारला देऊ शकलं आणि त्याचा प्लान देऊ शकलं तर मला वाटतं खूप मोठी व्यवस्था या माध्यमातून उभी राहील. मग त्या माध्यमातून टेम्पल टुरिझमच्या माध्यमातून रेल्वे, रस्ते, एअरप्लेन हे मोठ्या मंदिरासाठी उभे राहतीलच, पण त्याचबरोबर त्या परिसरातली छोटी मंदिरंसुद्धा पुनर्निर्माण होऊन त्याचं देखील एक व्यवस्थापन उभं राहील. त्यामुळे माननीय मोदीजींच्या विचारातला विकसित भारताचा जो एक विचार आहे, त्यामुळे शक्तिशाली भारत, बलशाली भारत, सामर्थ्यशील भारत, सैन्यामध्ये एक नंबरवरती भारत, ॲग्रिकल्चरमध्ये एक नंबरवरती भारत, तसाच धार्मिक दृष्टीमध्ये देखील एक नंबरवरती भारत, हा त्याच्यामधला एक विचार असायला पाहिजे. आणि धर्मशक्ती ज्या वेळेला इच्छाशक्तीबरोबर जोडली जाईल आणि धर्मशक्ती आणि इच्छाशक्ती आणि सामर्थ्यशक्ती एक होईल, त्यावेळेला बलशाली भारताला कोणीच थांबवू शकणार नाही, ही माझी स्पष्टपणे संकल्पना. त्यामुळे मी प्रत्येक वेळेला म्हणतो, धर्मो रक्षती रक्षिता. धर्माचं रक्षण आम्ही जर केलं तर धर्म निश्चितपणे आमचं रक्षण करेल.
धर्म आपल्या सगळ्यांचं रक्षण करेल हे नक्की आहे, पण धर्माच्या या सगळ्या विषयांचं रक्षण झालं पाहिजे एवढं नक्की आहे. खरं तर प्रसाद लाडांनी उचललेलं हे पाऊल अनेकांना प्रसाद लाडांनी पाऊल उचललंय म्हणून त्याविषयी बऱ्याचशा शंका मनात असतात, त्या आपल्याही होत्या, त्या त्यांच्याकडून आपण बऱ्यापैकी स्पष्ट करून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशी संमेलनं वारंवार व्हावीत आणि या देशाचा अभिमान असलेल्या मंदिरांचं रक्षण केलं जावं अशीच अपेक्षा आपण त्यांच्याकडून व्यक्त करूया. खूप खूप आभार आणि खूप खूप शुभेच्छा आपल्या पुढच्या होणाऱ्याही अधिवेशनासाठी. धन्यवाद.